वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात. बऱ्याचशा दानशूर मंडळींनी या कार्यक्रमासाठी आम्हाला मोलाचं असं योगदान दिलंय. त्या सर्वांचीच नावं न घेताना मी सर्वांचेच धन्यवाद मानतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी स्नेहज्योती या विद्यालयातर्फे आलेल्या सर्व कलाकारांचे देखील या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि आजचा या कार्यक्रमासाठी जे प्रेक्षक या ठिकाणी शेवटपर्यंत थांबलेले आहेत त्यांचे देखील मी मनपूर्वक धन्यवाद मानतो. आणि आजचा कार्यक्रम संपण्याच्या पूर्वी आजची ही जी जागा गेले सलग 11 वर्ष आम्हाला भंडारी समाज उपलब्ध करून देते, त्यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम हा संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.